नमस्कार, वॉक्स भारत मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पुण्यातील प्रसिद्ध सर परशुरामभाऊ महाविद्यालयात तासिका तत्वावर कार्यरत C H B प्राध्यापकांना वेळेवर पगार न मिळाल्यामुळे मोठा प्रश्न उभा राहिला आहे. तीन महिन्यांचे काम करूनही फक्त एका महिन्याचा पगार मिळतो. हा प्रकार केवळ अन्यायकारक नाही, तर शिक्षण व्यवस्थेच्या प्रतिमेलाही धक्का देणारा आहे. आधीच C H B प्राध्यापकांना नियमित प्राध्यापकांपेक्षा कमी मानधन मिळते. त्यातही पगार वेळेवर न मिळाल्याने त्यांच्या घरच्या जबाबदाऱ्या, हाऊसिंग लोन, ई एम I यामुळे ते आर्थिक संकटात सापडतात. प्रश्न एकच आहे, जबाबदार कोण? महाविद्यालय, विद्यापीठ की सरकार? ज्यांची जबाबदारी आहे त्यांनी तात्काळ याकडे लक्ष देऊन पगार वेळेवर मिळावा याची हमी द्यावी. अन्यथा विद्यार्थ्यांचे नुकसान आणि समाजाचेही नुकसान होणार आहे. विचार करा, तीन महिन्यांचे मनापासून अध्यापन करून सुद्धा हातात फक्त एका महिन्याचा पगार येतो. घर चालवायचं कसं? मुलांचं शिक्षण, घराचे खर्च, बँकेची ई एम I इतक्या जबाबदाऱ्या सांभाळून हे प्राध्यापक तरी विद्यार्थ्यांना कसे शिकवणार? आधीच त्यांना कमी मानधन मिळते. त्यातही वेळेवर वेतन न मिळाल्याने त्यांच्या मनात प्रचंड नाराजी आहे. हे प्राध्यापक आपल्या मुलांना घडवतात. जर त्यांचं मनोबल खच्ची झालं, तर याचा थेट परिणाम आपल्या समाजावर आणि देशावर होणार आहे. म्हणून सरकार, विद्यापीठ आणि महाविद्यालय प्रशासनाने तातडीने पुढाकार घेऊन या प्राध्यापकांना वेळेवर पगार देणे
आजचं सर्वात मोठं कर्तव्य आहे. वॉक्स भारत मराठीसाठी मी अजय कुमार.